भारतीय रेल्वेकडनं येतोय. भारतीय रेल्वे जम्मू आणि उधमपूर पासून दिल्लीपर्यंत 3 विशेष गाड्या चालवणार आहे. भारत आणि पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती भारतीय रेल्वेने हा निर्णय घेतलेला आहे. आता नक्की या निर्णयाची पार्श्वभूमी कशासाठी आहे, म्हणजे कुठेतरी जम्मूतनं आणि त्याचबरोबर उधमपूरमधनं स्थानिकांना रेस्क्यू करण्यासाठी किंवा तिथून दूर नेण्यासाठीचा हा प्रयत्न आहे का, हे जाणून घेणं महत्त्वाचं असेल.
भारतानं खोलवर घुसून पाकिस्तानला दणका द्यायला सुरुवात केली. अशातच पाकिस्ताननं आता नागरी वस्तींमध्ये हल्ले करायला देखील सुरुवात केली. पाकनं उरी, अखनूर, बारामुल्ला शहरावर जोरदार हल्ले केले, त्यामुळे नागरी वस्तींचं मोठं नुकसान झाले. अनेकांची घरं देखील या हल्ल्यामध्ये उद्ध्वस्त झालेत. पाकिस्तानच्या कुरापतींमुळे निष्पाप नागरिक अक्षरशः होरपळले जात आहेत. उरी सेक्टरमधली ही दृश्य आहेत. काही दुकानांचं नुकसान झालेलं आहे, काही घरांचं नुकसान झालेलं आहे. पाकिस्ताननं भारताच्या नागरी वस्त्यांवर भ्याड हल्ले चालवले आहेत. एकीकडे चोख प्रत्युत्तर भारताकडून त्यांना पहलगाम दहशतवादी जो हल्ला झालेला होता त्याला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर मात्र पाकिस्ताननं या कुरापती मात्र सुरूच ठेवलेल्या आहेत. तर अखनूरमधली ही दृश्य आहेत. अखनूरमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाकिस्ताननं हल्ला केलेला होता आणि त्यामुळे आता काही घरांचं, इथल्या नागरी वस्त्यांचं मात्र नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी आग देखील लागल्याच्या घटना घडलेल्या होत्या.
आणि आता संपूर्ण भारताला अभिमान वाटावा अशी बातमी, कारण भारताने थेट पाकिस्तानामध्ये घुसून पाकिस्तानला दणका द्यायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानची राजधानी असणाऱ्या इस्लामाबादपर्यंत धडक मारत जोरदार भारतीय फौजांनी ड्रोन आणि हवाई हल्ले केले. त्यामुळे इस्लामाबादमध्ये एकच हाहाकार माजलाय. अक्षरशः कानठळ्या बसवणाऱ्या स्फोटांच्या आवाजांनी इस्लामाबाद हादरून गेलंय. केवळ इस्लामाबादच नाही तर लाहोर आणि पेशावरची सुद्धा भारतीय सैन्यांनी झोप उडवली आहे. पाकिस्तानामधल्या 16 शहरांवरती भारतानं जोरदार प्रतिहल्ला केला आणि हाहाकार माजवला. अनेक शहरांमध्ये blackout ठेवण्याची वेळ सध्या पाकड्यांवरती आलेली आहे.
आणि भारताने पाकिस्तानला काल सर्वात मोठा दणका दिला तो म्हणजे कराचीमध्ये. ऑपरेशन सिंदूर पासून वायुदल आणि लष्कर पाकिस्तानला जाळून मारत असताना आता नौदलानेही अरबी समुद्रातनं आघाडी उघडली. पाकिस्तानच्या सर्वात मोठ्या आणि आर्थिक राजधानी समजल्या जाणाऱ्या कराचीवरती भारतीय नौदलाने हल्ला केला. कराची बंदर भारतीय नौदलाने बेचिराख करून टाकल्याची बातमी आहे. भारताची INS Vikrant आणि INS Kolkata यांनी कराची बंदर बेचिराख केल्याचं कळतंय.
यानंतर आपण ही जी दृश्य बघतोय ती कालच्या कहराची दृश्य आहेत, ज्यामध्ये अनेक ड्रोन हल्ले करण्यात आले भारताच्या विविध ठिकाणांवरती, परंतु ते आत्ताची ही दृश्य वेगळी आहेत. ही दृश्य लाहोरची दृश्य आहेत. दीपक,
लाहोरमध्ये देखील भारतानं मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला केलेला होता आणि हे लाहोर शहर अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. अनेक दृश्य त्या माध्यमातली सोशल माध्यमावर देखील येत आहेत आणि त्यानंतर आता इंडियन नेव्हीनं देखील याला
कराचीवरती नौदलानं हल्ला केला होता आणि त्याच वेळेची हा जो व्हिडिओ आहे तो नेव्हीकडून समोर येतोय, आपण पाहतोय. कराचीवरती नौदलानं हल्ला केला 1971च्या नंतर हा सगळ्यात मोठा हल्ला आहे आणि कराची बंदर उद्ध्वस्त केलेला आहे भारताने.
अगदी खरं आहे. आणि कराची बंदरावरती काल हल्ला करण्यात आला तेव्हा खरं तर याआधी जे अपेक्षित होतं ते आता आपण बघतोय. पाक JF-17 आणि F-16 विमानं पाडली होती, त्याची आपण दृश्य बघतोय. खरं तर वेगवेगळी अशी दृश्य ABP माझाच्या हाती लागलेली आहेत, ज्याच्यामध्ये कशा पद्धतीने बिमोड केलाय पाकिस्तानचा आपण हे स्पष्टपणे दिसतंय. दोन विमानं भारतीय सेनेने आपल्या डिफेन्समध्ये उलथवून पाडली होती आणि त्या नेस्तनाबूत केलेली होती. JF-17 आणि F-16 ही पाकिस्तानची दोन विमानं. पहाटे 3:45चं हे दृश्य असावं तसं त्या टाइम स्टॅम्पमध्ये आपल्याला कळतंय आणि खरोखरच पाकिस्तानसाठी त्यामुळे ही काळं रात्र ठरलेली होती.
केवळ ही दोन विमानच नाही तर पठाणकोटमध्ये देखील पाकचं विमान हे पाडलं असल्याचं समजतंय आणि त्याची देखील दृश्य समोर आलेली आहे. तर त्यासोबतच अनेक ठिकाणी पाकनं जे हल्ले केलेले होते त्याला चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाकचा हल्ला हा भारतानं जशास तसा परतवून लावलेला आहे. पठाणकोटमध्ये पाकिस्तानचं विमान पाडलेलं आहे आणि त्याचे काही अवशेष देखील या आजूबाजूला आपल्याला दृश्यांमध्ये सध्या पाहायला मिळत आहेत.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.